आपल्या सगळ्यांसाठीच ही आनंदाची बाब आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा दिला होता आणि त्याच्यानंतर अधिसूचना आपल्या सरकारपर्यंत पोचलेली नव्हती पण मी आज सकाळी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या सूचनेप्रमाणे दिल्लीला गेलो होतो आणि देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मराठी विभाग हा माझ्याकडे असल्यामुळं मी शेखावत साहेबांशी चर्चा केली भेट घेतली आणि एक तासाच्या आतच माननीय शेखावत साहेबांनी अभिजात भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा दिला आहे मराठीला त्याची अधिसूचनाच आमच्या ताब्यामध्ये दिली त्याच्यामुळं विरोधकांनी जे काय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याची घोषणा झाल्यानंतर अधिसूचना मिळाली नव्हती हा जो काय आकांदांडो केला होता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे आणि मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे देखील माहिती आहे की प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आम्ही शेखावत साहेबांना शासनाच्या वतीनं विनंती केली की प्राकृत ही महाराष्ट्रामध्ये देखील आहे महाराष्ट्रामध्ये दे त्याचा अभ्यासक्रम सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे तर प्राकृतचं अनुदान काही प्रमाणात महाराष्ट्राला देखील मिळावं अशा पद्धतीची विनंती आम्ही शेखावत साहेबांना केली आणि विशेषतः इथे गेल्यानंतर पूर्वीचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींचे देखील स्वतः सांस्कृतिक मंत्र्यांनी कौतुक केलं कारण प्रस्ताव पाठवण्याचं काम माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालं होतं जगभरामध्ये मराठी भाषेच्या शाखा स्थापन करण्याचं काम हे एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून झालं होतं आणि देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी देखील या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केला होता हे आम्हाला स्वतः तिथ सांस्कृतिक मंत्र्यांनी सांगितलं आणि हा आनंद काय फक्त आज माझ्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल असं मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता त्याच्यावर आज केंद्र शासनानं शिक्कामोर्तब केलेला कुठेतरी भाषेचा दर्जा मिळालेला आहे मात्र मराठी शाळांमध्ये मराठी भाषा कुठेतरी असं होत नाही जास्त वापरामध्ये दुसरीकडे मुंबईमध्ये आपण मागील काही काळामध्ये बघितलं तर मराठी माणसाला एक तर हे दोन भिन्न विषय भी आहेत शालेय शिक्षणामध्ये मराठी भाषेचा वापर हा झाला पाहिजे आणि मराठी शाळांमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी बोललं गेलं पाहिजे यासाठी माझा विभाग आणि शालेय शिक्षण विभाग म्हणजे दादा साहेबांचा विभाग आम्ही एकत्र बसून याच्यावर चर्चा विनिमय करून सरकारच्या माध्यमातून याच्यावर नक्की कार्यवाही करू आणि मुजोरपणानं मराठी भाषिकावर काही लोक जे हल्ले करतात काही लोक मारामाऱ्या करतात काही लोक वेगवेगळ्या भाषा बोलण्याची जबरदस्ती करतात त्यांचा तर निषेध आहे पण त्यांच्यावर देखील कडक कारवाई करण्याची भूमिका ही शासन म्हणून आम्ही घेणार आहोत महाराष्ट्र हा सगळ्या जाती धर्माने बनलेला आहे अनेक लोक महाराष्ट्रामध्ये राहतात परजिल्ह्यातली राहतात पर, पर राज्यातली देखील राहतात परंतु इथं राहत असताना आम्हाला देखील आमच्या मराठीचा अभिमान आहे ही जाणीव प्रत्येकाला आहे आणि म्हणून आमच्या मातृभाषा मराठीचा अपमान जर करण्याचा जाणीवपूर्वक कोण जर प्रयत्न करत असेल त्यांची गाय केली जाणार नाही शेवटी मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे आणि त्या मातृभाषेकडे कुणीही वाकड्या नजरेनं बघता कामा नये ही आमची भूमिका बीड प्रकरणामध्ये मागणी सरपंच वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे एकंदरीत या मागणीकडे मला असं वाटतं की धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळातील आमचे एक सहकारी आहेत बीडच्या बाबतीतली मुख्यमंत्र्यांची भूमिका ही मुख्यमंत्री मोदी यांनी स्पष्ट केलेली आहे कोणी जरी मारेकरी असला तर तिथपर्यंत आम्ही पोचू त्याला शोधून काढून त्याच्यावर कठोर कारवाई करू हे देशमुख कुटुंबाला देखील मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत आमचे नेते आहेत जे उपमुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही जो कोण मारेकरी आहे जो याचा मास्टर माइंड आहे त्याच्यापर्यंत आम्ही पोचून कारवाई करू त्याच्यामुळं पोलीस तपास चालू असताना एसआयटी चालू असताना न्यायालयाची चौकशी न्यायालयीन जी कमिटी नेमलेली आहे ती इन्क्वायरी सुरू असताना कॅबिनेट मंत्री म्हणून मी त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही परंतु आमच्या सरकारनं कठोर कारवाई करण्याचा निर्णय मारेकऱ्यांवर घेतलेला आहे आणि आम्ही देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देऊ आपल्याला आठवत असेल दोन दिवसापूर्वी मी स्वतः ट्विट केलं होतं की पालकमंत्रीपदं देणं आणि ती जाहीर करणं ही मुख्यमंत्री देवेंद्रजी आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांची म्हणजे जबाबदारी आहे त्याच्यावर ते बोलू शकतात ते भाष्य करू शकतात त्याच्यामुळे त्याच्यावर मी बोलण्यात काय अर्थ नाही परंतु तिन्ही नेते समन्वयानं लवकरात लवकर पालकमंत्री जाहीर करतील आज मराठी भाषा अभिजात भाषा जो दर्जा दिया था वो अक्टूबर में माननीय देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब ने जाहीर किया था लेकिन उसका जी नहीं निकला था उसके लिए हम आज जो सांस्कृतिक मंत्री है कल्चरल मिनिस्टर हैं शेखावत साहब उनसे मिले उन्होंने एक घंटे में और जी सरकार करके हमारे पास दिया है और जो मराठी भाषी मराठी जो महाराष्ट्र में रहता है महाराष्ट्रीय हर एक रहता है उसको अभिमान है कि जो मराठी भाषा अभिभा अभिजात भाषा बन गई है उसके ऊपर आज शिक्का मोर्तक हो गया और इसके लिए मैं नरेंद्र मोदी साहब को धन्यवाद देता हूँ और शेखावत साहब को धन्यवाद देता हूँ लगातारंडी जी भीड़ के मामले में, के की की के मामले में खुद राज्य के मुख्यमंत्री ने कहा है कि जो देशमुख फैमिली है उसको न्याय दिया जाएगा इस इस मामले में जो कोई इन्वॉल्व है उनके ऊपर कार्रवाई की, जाए, की जाएगी की जाएगी कठोर कार्रवाई की जाएगी इसके बाद मैंने उसके ऊपर बोलना उचित नहीं

दादा देंगे शिंदे साहब देंगे उसके ऊपर मैंने बातचीत करना उचित नहीं है लेकिन आ, अच्छी तरह से तपास होना चाहिए जो कुछ इनपुट्स हमारे दोस्त साहब की वो भी उसमें इन्वॉल्व करनी चाहिए क्योंकि ये मर्डर का मामला है और उसके ऊपर ध्यान देना चाहिए वो शासन ध्यान देगा आशीषाकर महापालिका निवरुक लड़ने आशिष जे भाजपाचे नेते आहेत आणि त्यांनी जर राजसाहेबांची भेट घेतली असेल तर शेवटी या दोघांना माहिती असेल ती भेट कशासाठी आहे आणि मला असं वाटतं की हे युतीचे आघाडीचे निर्णय घेण्याचे अधिकार हे शिवसेनेपुरते आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो आम्ही शिवसेनेनं सगळ्याच आमदारांनी सगळ्याच शिवसैनिकांनी सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी हे एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेब बाबतीतला जो काही निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील आशिष शेलार त्यांना का भेटले हे मला माहित नाही आणि ते त्यांनाच विचारावं लागेल परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे राजकीय निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि ते फॉलो करण्याची जबाबदारी आमची मी सांगितलं ना त्याचा अर्थ तो आहे राजकीय जे काही निर्णय असतील आघाडीचे असतील युतींचे असतील किंवा कॉम्प्रोमाइज करण्याचे असतील जागा सोडण्याचे असतील जागा आपण कुठच्या घेण्याच्या असतील मग ते पंचायत समिती असू दे जिल्हा परिषद असू दे मुंबई महानगरपालिका असू दे हा सगळ्यासाठीचा हा नियम लागू आहे जर आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो आणि शिवसेनेचं धोरणच हे आहे माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही हे सगळे अधिकार दिलेले आहेत तर त्याच्यावर आम्ही बाहेर चर्चा करून काही उपयोग नाही जो निर्णय शिंदेसाहेब घेतील तो आम्हाला मान्य राहील थँक्यू